नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. सध्या देशभरामध्ये ईडीच्या एकूणच कारवाईवरून म्हणा किंवा ईडीच्या तपासावरून म्हणा अनेक चर्चा घडत असतात, झडत असतात. ईडीच्या तपासावर विरोधक नाराज आहेत या बातम्या सुद्धा आपण ऐकतो. ईडी म्हणजे काय? तर ईडी म्हणजे सक्त वसुली संचालनालय म्हणजे ईडी. ईडीचं काम काय आहे? तर जिथे आर्थिक गैरव्यवहार आहेत किंवा जिथे हवाला पद्धतीने काही पैशांची देवाणघेवाण केली जाते, ज्या ठिकाणी संशयाला जागा असते अशा ठिकाणी ईडीचा प्रवेश होतो आणि ईडी कारवाई करते. परंतु सध्याच्या गेल्या 2, 2.5, 3 वर्षाच्या या कार्यकाळामध्ये जर आपण बघितलं तर अनेक राजकीय नेत्यांच्या मागे ईडीचा ससेमिरा लागल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आणि त्यामुळे हे ईडी नाव आपल्या सगळ्यांना इतकं परिचित झालेलं आहे. म्हणजे यापूर्वी कदाचित कोणी हा प्रश्न विचारला असता मला सुद्धा की ईडी म्हणजे काय, तर मी पटकन सांगू शकलो नसतो. पण आता अगदी गल्लीतला छोटा मुलगा सुद्धा ईडी म्हणजे काय तो लगेच सांगतो. इतकं या ईडीचं जे काही प्रस्थ आहे हे आत्ताच्या काळामध्ये वाढलेलं आपल्याला बघायला मिळत आहे. पण या देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी सरन्यायाधीश पदाची सूत्र हाती घेतली आणि आपल्या कारभाराला सुरुवात करतानाच त्यांनी काही निर्णय असे घेतलेले आहेत की जे भाजप सरकारला किंवा महाराष्ट्र सरकारला धक्के देणारे हे निर्णय आहेत. त्यातला पहिला निर्णय आपण बघितलेलाच आहे एका व्हिडिओच्या माध्यमातून. पण या वेळेला एका केसवर सुनावणी करताना त्यांनी ईडीच्या कामकाजावर प्रचंड ताशेरे ओढलेले आहेत. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे हे आपण समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, भूषण गवई हे देशाचे सरन्यायाधीश झालेले आहेत. त्यांनी आपल्या पदाची सूत्र हाती घेतली आणि सूत्र हाती घेतल्यानंतरच आपल्या सगळ्यांना याची जाणीव झाली की आता भूषण गवई हे असे काही निर्णय घेतील की जे कुठल्याही दबावाला ते कधीच बळी पडणार नाही. आणि तशा पद्धतीचं चित्र लगेचच आपल्याला बघायला मिळालं. एकतर मुळामध्ये भूषण गवई हे जेव्हा सरन्यायाधीश झाले तेव्हा ते मुंबईमध्ये आले. भूषण गवई जेव्हा मुंबईमध्ये आले तेव्हा एक जो प्रोटोकॉल असतो तो पाळला गेला नाही. म्हणजे याच्यामध्ये जेव्हा ते कुठल्याही राज्यात येतात तेव्हा तिथले पोलीस महासंचालक असतील, मुंबईतले पोलीस आयुक्त आहेत किंवा मुंबईचे मुख्य सचिव आहेत, यांनी खरं तर भूषण गवई यांच्या स्वागताला जायला पाहिजे होतं, पण तसं झालं नाही. आणि म्हणूनच भूषण गवई यांनी एका कार्यक्रमातून सरकारला जे बोल सुनवायचे आहेत ते त्यांनी सुनावलेले आहेत. अर्थात ते असंही म्हणाले की मला या बाबतीमध्ये फार पुढे जायचं नाहीये, मी काही बोलणार नाही आणि याचा मुद्दाही कोणी करू नये.
पण आता पुन्हा देखील या मुद्द्याने सुद्धा आता थोडंसं गंभीर स्वरूप घेतलेलं आहे, कारण महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलनं या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलेलं आहे आणि ज्यामध्ये सरन्यायाधीशांचा हा अवमान झालेला आहे, म्हणजे या पदाचा अवमान झालेला आहे आणि ज्यांनी हा अवमान केलाय त्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई व्हावी असं हे पत्र आहे. पण आज आपला विषय थोडासा वेगळा आहे. एकतर भूषण गवई यांची कार्यपद्धती, भूषण गवई यांनी घेतलेले निर्णय आणि आता भूषण गवई यांनी ईडीवर ज्या पद्धतीने ताशेरे ओढलेत ते काय आहेत ते आपण बघणार आहोत. तमिळनाडूमधली एक सगळी केस आहे. ही केस त्यांच्याकडे सुनावणीसाठी आली होती. ती माझ्या मते तमिळनाडू स्टेट मार्केटिंग कॉर्पोरेशनवर ईडीनं भ्रष्टाचाराचा एक सगळा गुन्हा दाखल केलेला आहे, भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत आणि त्या संदर्भातली ही सगळी केस सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे. ही सुरू असताना भूषण गवई आणि अजून एक जण जे न्यायमूर्ती आहेत या खंडपीठासमोर ही सुनावणी असताना भूषण गवईंनी ईडीला काही बोल सुनावलेले आहेत. मुख्य म्हणजे याच्यामध्ये बोलत असताना भूषण गवई असं म्हणाले की ही जी तमिळनाडू स्टेट मार्केटिंग कॉर्पोरेशन जी आहे ही एक राज्याची संस्था आहे. ती जेव्हा शासनाची संस्था आहे तेव्हा अख्खं शासन हे भ्रष्टाचारी आहे असं तुम्ही कसं म्हणू शकता? म्हणजे एखादी कंपनी जी खाजगी कंपनी असेल तिचा भ्रष्टाचार आपण समजू शकतो, एखाद्या व्यक्तीचा भ्रष्टाचार समजू शकतो, पण पूर्णच्या पूर्ण एखादी शासकीय संस्था ही भ्रष्टाचारी आहे असं ईडीचं जे म्हणणं आहे याच्यावर एक तर मुळामध्ये भूषण गवई यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. त्याचप्रमाणे ईडीचा जो तपास आहे त्या तपासावर काही प्रश्नचिन्ह भूषण गवई यांनी उपस्थित केलेले आहेत. त्याचप्रमाणे ते उपस्थित करत असताना कायदा आणि सुव्यवस्था ही राज्याची जबाबदारी असताना ईडीची कारवाई ही असंविधानिक आणि अयोग्य वाटत असल्याची टिप्पणी सुद्धा भूषण गवई यांनी केलेली आहे. याचप्रमाणे भूषण गवई असंही म्हणतात की ज्या प्रमाणे ed ही राजकीय लोकांच्या मागे लागलेली आहे ते बघता याच्यामध्ये कुठेतरी संशयाला जागा उरती आहे अशा पद्धतीचं देखील टिप्पणी भूषण गवई यांनी केलेली आहे. आणि अशा सगळ्या टिप्पणी करत भूषण गवई यांनी एक प्रकारे ईडीच्या कारभारावर, ईडीच्या तपासावर, ईडीच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. कारण गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघितलेलं आहे की ईडीचा तपास हा मागे लावला जातो आणि तो राजकीय हेतून आणि मग एखाद्या व्यक्तीला आपल्या पक्षामध्ये ओढण्यासाठी या सरकारी यंत्रणेचा गैरवापर होतोय अशी चर्चा आपण ऐकलेलीच आहे. आणि त्यामुळे आज भूषण गवई यांनी सडेतोडपणाने ईडीच्या कारभारावर भाष्य केलेलं आहे.
आता हे सगळं होत असताना किंवा अजून एक निर्णय जो भूषण गवई यांनी घेतलेला आहे, पुण्यातला 30 एकर जागेच्या संदर्भातला सुनावणी होती. ती 30 एकर जागा ही वनखात्याकडे होती, ती बिल्डरांच्या घशात घालण्याचा डाव पुण्यातले काही नेते मंडळी, महाराष्ट्रातले काही नेते मंडळी करत होते आणि ते न होऊ देता पुन्हा ती जागा ही वनखात्याला देण्यात यावी हा निर्णय भूषण गवईंनी दिलेला आहे. या निर्णयामुळे नारायण राणे, केंद्रीय मंत्री नारायण राणेंनाही धक्का बसला असंही आपण बघितलेलं आहे. एकूण सगळे धडाकेबाज निर्णय भूषण गवई यांनी सरन्यायाधीशपदी आल्यानंतर घेतलेत. एकीकडे पहिल्यांदाच महाराष्ट्र सरकारला धक्का दिला, दुसरीकडे ईडीवर आता ताशेरे ओढलेले आहेत आणि तिसरं जे आपण बघतोय की पहिला जो निर्णय घेतला त्याच्यातनं नारायण राणेंना धक्का दिलेला आहे. म्हणजे एक गोष्ट नक्की आहे की भूषण गवई ज्या आंबेडकरी चळवळीतनं ते पुढे आलेले आहेत, एक आंबेडकरी विचार आहे, आंबेडकरी तत्व आहे, आंबेडकरी आदर्श आहेत आणि या सगळ्याचा मान ठेवत भूषण गवई यांची आत्तापर्यंतची सगळी कारकीर्द ही आपल्याला बघायला मिळालेली आहे. जसं एक आंबेडकरी विचार आहे, आंबेडकरी तत्व आहेत, आंबेडकरी आदर्श आहेत की ज्याचं पालन भूषण गवई आपल्या सगळ्या कृतीतनं, आचरणातनं, न्यायदानातनं ते करत असतात. आता याबरोबरच म्हणजे मला एक प्रसंग आठवतोय आणि तो तुमच्याशी शेअर करणं हे खूप गरजेचं वाटतं, कारण शेवटी हे संस्कार जे असतात ते एका पिढीकडनं दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर होत असतात. तुम्हाला रासू गवई हे नाव आपल्या सगळ्यांना परिचितच आहे. रासू गवई म्हणजे भूषण गवई यांचे वडील. रासू गवई हे महाराष्ट्राचे विधान परिषदेचे सभापती. एकदा त्या सभागृहामध्ये, विधान परिषदेच्या सभागृहात मुख्यमंत्री त्यावेळचे बाबासाहेब भोसले ते होते, रासू गवई होते, ते सभापतीच होते आणि त्यावेळेला विरोधी पक्षातनं शिवसेनेचे एक नेते सदस्य प्रमोद नवलकर हे तिथे होते आणि कुठल्या तरी माझ्या मते हां ती गोष्टही मला आठवली. एक तर मुळामध्ये त्यावेळी विरोधी पक्ष जे होता त्यांना बाबासाहेब भोसलेंना अडचणीत आणणं हे त्यांच्या दृष्टीनं खूप असं की आणायचं, यांना अडचणीत आणायचं अशा पद्धतीचे ते खेळी करत असायचे. अशीच एक गोष्ट घडली की मुंबई हायकोर्टाचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांच्याकडून काहीतरी गैरव्यवहार झाला आणि तो मुद्दा सभागृहामध्ये मांडला जात होता.
प्रमोद नवलकर जे आहेत शिवसेनेचे, ते एक विरोधी पक्ष सदस्य म्हणून ती भूमिका मांडत होते आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांना थेट या सगळे प्रकरण समोर आणलं आणि याच्यावर कोणतीही कारवाई होत नाही अशा पद्धतीचं विधान केलं. तेव्हा बाबासाहेब भोसले जे मुख्यमंत्री होते त्यावेळेचे, ते म्हणाले की हे प्रकरण गंभीर आहे आणि तुम्ही म्हणताय ते, आणि जर खरंच तुमच्याकडे काही कागदपत्र असतील, याचे काही पुरावे असतील तर ते तुम्ही सादर करा, आम्ही योग्य ती कारवाई त्याच्यावर करू. आता विरोधी पक्षाला बाबासाहेब भोसलेंची म्हणजे त्यांची गंमत करणं किंवा त्यांना उचकवणं, त्यांना उद्विग्त करणं हे अशी ते त्यावेळची नेते मंडळी करत असायचे. तेव्हा प्रमोद नवलकर मुख्यमंत्री बाबासाहेब भोसलेंना म्हणाले, तुम्ही कारवाई करून करून काय करणार आहात, तुम्ही इम्पीचमेंट आणणार आहात का त्यांच्यावर? तर तेव्हा बाबासाहेब भोसले हे खरं तर बॅरिस्टर आणि त्यांना भान राहिलं नाही आणि तेही म्हणाले, तुम्ही पुरावे तर सादर करा, मी इम्पीचमेंट आणतो. आता खरं तर इम्पीचमेंट म्हणजे काय की अविश्वास, ज्याला आपण अविश्वास ठराव म्हणतो. मुळामध्ये न्यायमूर्तींवर अशा पद्धतीने विधानसभा हे इम्पीचमेंट आणू शकत नाही, तो अधिकार असतो तो पार्लमेंटचा असतो. पण बाबासाहेब भोसल्यांच्या ते लक्षात आलं नाही आणि ते बोलून गेले. ते बोलून गेल्यानंतर त्यावेळेचे एक ज्येष्ठ पत्रकार होते, माझ्या मते त्यांचं नाव अरविंद कुलकर्णी असेल. त्या ज्येष्ठ पत्रकारांच्या हे लक्षात आले ही काहीतरी गडबड झाली आहे, कारण अशा पद्धतीने जर उद्या बातम्या छापल्या गेल्या तर याच्यातनं महाराष्ट्राची बदनामी होईल. म्हणून त्यांनी बाबासाहेब भोसलेंना फोन केला की तुम्ही काय बोलून गेलेला आहात आणि हे उद्या छापून येईल तर हे होता कामा नये. आणि बाबासाहेब भोसल्यांना सुद्धा ही चूक लक्षात आली. ते म्हणले आता याच्यावर काय करता येईल. मग ते ज्येष्ठ कोण पत्रकार होते कुलकर्णी, त्यांनी ते म्हणले की मी रासू गवईंशी बोलतो. ते रासू गवईंशी बोलले आणि रासू गवईंना असं सांगितलं की बाबासाहेब भोसले तर बोलून गेलेले आहेत, यावर काय करता येईल. तर रासू गवई म्हणाले काय आता त्यांना कळलं नाही काय बोलावं, काय करणार आपण, काय करू शकतो सांगा. तर तेव्हा ते कुलकर्णी म्हणाले की एकच करता येईल याच्यातनं की हा जो सगळा पटलावर घेतलेला मजकूर आहे तो तुम्ही जर काढून टाकलात तर उद्याच्या याच्यामध्ये या बातम्या येणार नाहीत आणि याच्यातनं मग महाराष्ट्राची कुठलीही बदनामी ही होणार नाही. रासू गवईंनी या गोष्टीला मान्यता दिली. फक्त ते म्हटले की जर स्वतः बाबासाहेब भोसले या विषयावर माझ्याशी बोलले तर मी हे नक्की करेन. मग बाबासाहेब भोसले बोलले, रासू गवईंनी तो सगळा मजकूर काढून टाकला आणि त्यांनी पत्रकारांनाही सांगितलं आणि त्या सभागृहातही सांगितलं की मी हा मजकूर काढलेला आहे, या पद्धतीच्या कोणत्याही बातम्या या पेपरमध्ये येता कामा नाही येत. मुद्दा असा आहे की रासू गवई यांनी एकतर या घेतलेल्या निर्णयातनं एक महाराष्ट्र सरकारची म्हणूयात, न्यायमूर्तींची म्हणूयात किंवा या सगळ्यांचीच जी प्रतिष्ठा आहे ही जपण्याचं काम किंवा ही जपण्यासाठी एक मोलाचं सहकार्य रासू गवई यांनी केलेलं आहे. हे मुद्दामून मला आत्ता भूषण गवईंच्या विषयी बोलत असताना आठवलं म्हणून मी ते तुमच्याशी शेअर केलंय. पण हा सगळा भाग जो आहे हाच भूषण गवईंमध्ये कुठेतरी उतरलाय, तो आलाय, तो सच्चेपण आहे. कुठल्याही एखाद्या घटनेची त्याचं गांभीर्य काय आहे हे ओळखणं आणि त्याप्रमाणे एखाद्या गोष्टीवर न्यायदान करणं हेच भूषण गवईंचं जे आताचं आपण काम बघतोय हे त्याच्यातनंच आपल्याला बोलताय. आणि म्हणूनच मी म्हटलं की सरन्यायाधीश पदाची सूत्र घेतल्यानंतर भूषण गवई यांनी घेतलेले जर निर्णय आपण बघितले तर हे निर्णय कुठल्याही दबावाला आपण बळी पडणार नाही हे सांगणारेच हे निर्णय आपल्याला बघायला मिळत आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तो आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.